आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज आणि मिरज शहरातील अतिक्रमणावर महापालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकाने जोरदारपणे कारवाई करत अनेक अनधिकृत खोक्यावर कारवाई करत हटवली आहेत महापालिकेचे महापालिका आयुक्त सुनील पवार यांच्या आदेशाने आणि उपायुक्त वैभव साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक आयुक्त दिलीप घोरपडे यांनी स्वतः रस्त्यावर उतरून अतिक्रमण विभागाने जे सी बीच्या सहाय्याने खोकी तोडली आहे यामध्ये शहरातील एसटी ST स्टँड रोड सिव्हिल हॉस्पिटल परिसर जिजामाता बागेजवळील खोक्यावर महापालिकेकडून हातोडा मारण्यात आला अलीकडच्या काळात मिरज शहरात अनेक ठिकाणी अनधिकृत खोक्याचे अतिक्रमण वाढत होते तर अतिक्रमण विभाग सांगलीतील अतिक्रमणे काढण्यात व्यस्त होता आता अतिक्रमण विभागाने सदरचा मोर्चा शहराकडे वळवला व जोरदार कारवाई करत जेसीबीच्या सहाय्याने अतिक्रमण हटवले अतिक्रमण निर्मूलन पथकाच्या विभागाने ही कारवाई केली आहे सांगली मिरज महापालिका क्षेत्रामध्ये मान्य आयुष साहेब यांनी आदेश दिल्यानुसार गेल्या महिन्यात फेब्रुवारी दोनपासून आम्ही सांगलीमध्ये प्रथमत कोल्हापूर रोडला मोहीम चालू केली यामध्ये टप्प्याटप्प्यानं एक, एक प्रत्येक दिवशी दहा पंधरा अशी कुकी तोड विनाप्रमाणे कुकी तोडण्याची मोहीम घेतली आत्ता येऊन दहा पंधरा तोड आत्तापर्यंत आठशे कुकी चेक करून त्यामध्ये जवळजवळ सांगलीमध्ये एकशे सोळा कुकी आम्ही तोडलेले आहेत काल परवा देश अखेर त्यामध्ये काल रेल्वे स्टेशनला चार कुकी तोडण्यात आली आज सकाळी आपल्या अण्णाभाऊ साठे पुतळ्याजवळ जिजामार्गाने सात कुकी तोडल्या तोडण्यात आली त्याचप्रमाणे आत्ता सिव्हिल रोडला तीन तीन खोके तोडण्यात आली आणि यापुढेही आम्ही मोहीम अशी चालू ठेवणार आहे आणि हे खोके आम्ही जे अधिकृत कोके आहेत त्यांना कोणालाही हात लावलेले नाही त्यांच्या नंबरची कुकी त्याच ठिकाणी चोरलेली आहेत जे अ अनावृत कोके आहेत त्यांना पूर्व सूचना देऊन पेपरला बातमी देऊन आयुक्ताने आदेश देऊन याप्रमाणे आम्ही कारवाई करून तोडण्यात आलेली आहे आणि ह्यापुढे ही मोहीम मिरजेमध्ये चालू केली आहे तरी ना मिरजेच्या नागरिकांना मी आवाहन करतो की आपण स्वतःहून काढून घ्यावे आम्हाला महापौरला विनाकारण कारवाई करायला भाग पाडू नये मी असं आवाहन करतो